श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहात? म्हणजे आहात ना असलंच पाहिजे, कारण तुमची पूर्ण कनेक्टिव्हिटी माझ्याशी आहे. आणि आताची एनर्जी जी चेक करणार आहे ते आपण सिंह राशीसाठी आहे. सिंह राशीसाठी जानेवारी महिना दोन हजार सव्वीस कसा असणार आहे हे आपण बघणार आहोत. आणि नवीन वर्षाची सुरुवात आता होत आहे, त्यामुळे सगळ्यांना मनापासून शुभेच्छा, जेणेकरून हा वर्ष हे वर्ष दोन हजार सव्वीस तुम्हाला खूप छान स सुख समृद्धीने भरभराटीने जाऊ दे. पण आपली मराठी संस्कृतीतला पाडवा हा आपल्यासाठी खूप शुभ असतो आणि त्यातूनच आपल्या नवीन वर्षाची सुरुवात असते. त्यामुळे पाडवा आपल्या मराठीमोळ्या म लोकांचा, आपल्या सगळ्यांचाच मराठमोळ्यांचा पाडवा हा नवीन वर्षाची सुरुवात असते. आणि इंग्रजी महिन्याची सुरुवात ही जानेवारी महिन्यापासून असते. तर नवीन वर्षाच्या जानेवारी महिन्यापासून नवीन जे सुरुवात होते त्या नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आयुष्य तुमचं खूप भरभराटीचे जाऊ दे, यश खूप तुमच्या आयुष्यात येऊ दे. तर आताची जी एनर्जी आपण बघणार आहे ती सिंह राशीसाठी आहे. सिंह राशीसाठी सिंह राशीसाठी तुमच्या आयुष्यामध्ये किंवा तुमच्यामध्ये कोणते बदल घडताना दिसतील किंवा जानेवारी महिन्यामध्ये काय सिक्रेट आहे, काय गोष्टी घडणार आहेत, काय गोष्टी घडणार आहेत हे मी तुम्हाला सांगते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, त्रास, टेन्शन, डिप्रेशन किंवा चिडचिड होणे, राग होणे या महिन्यामध्ये कंपल्सरी, म्हणजे तुम्हाला वाटतंय असं की राग होते, चिडचिड होते, मनस्ताप होतोय, माझ्याकडून काहीतरी गोष्टी चुकत आहेत, माझ्याकडून काहीतरी गोष्टी जास्त ओव्हर थिंकिंग होते, माझ्याकडून काहीतरी नवीन काहीतरी घडतंय, माझ्याकडून ह्या काही गोष्टी चुकत आहेत, किंवा तुम्हाला समजते, स्वतःला फिलिंग येते की बाबा माझं हे चुकतंय, पण माझ्या मनावर कंट्रोल राहत नाही आहे आणि माझा चिडचिड आणि राग इतका अनावर नाही झाला तर काहीतरी वेगळंच होऊन बसतंय. अशा काही गोष्टी तुमच्या या वीकमध्ये किंवा या महिन्यामध्ये घडताना दिसत आहेत आणि या महिन्यामध्ये तुम्हाला थोडंसं मनावरती कंट्रोल ठेवण्याची गरज आहे, जेणेकरून तुमच्यामध्ये काहीतरी पॉझिटिव्ह घडेल, चांगल्या गोष्टी घडतील. अजून असं सांगायचं म्हटलं तरी आशा, अपेक्षा, होप्स किंवा अजून काही गोष्टींवर तुमचं बॅलन्स व्यवस्थित होणं किंवा तुम्हाला एखाद्या गोष्टीची आशा लागणं, जेणेकरून एखादं स्वप्न कंप्लीट न होणं, अशा काही गोष्टी ज्या आहेत त्या सतावत राहतील, तुम्हाला त्रास होत राहील राहील की आजवर मी ज्या काही गोष्टी केल्या भूतकाळातल्या, तर त्या माझ्या एवढं सगळं करूनसुद्धा मी शून्यावर आहे किंवा माझं ते स्वप्न पूर्ण झालेलं नाही किंवा मी त्या स्वप्नासाठी अपुरा राहिले किंवा राहिलो, अशा काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला सतत त्रास होत राहील. कारण नवीन वर्षाची सुरुवात आहे, त्यामुळं काहीतरी काय आपण गमावलं आणि काय आपण अचीव केलं हे तुम्ही याच्यातून जरासं विचार करताना दिसताय. स्वतःच्या मनाला स्वतःबद्दल बोलताना किंवा स्वतःच्या मनाला तुम्ही स्वतः विचारताय की मी काय कमावलं आणि काय मिळवलं याबद्दल जर असं कुठेतरी आशा, अपेक्षा, होप्स जे काही आहे त्याच्यावरती तुम्ही विचार करणार आहे. आयुष्याच्या लाईफमध्ये काय चाललंय, काय होतंय, काय घडतंय माझ्यासोबत, अशा सगळ्या गोष्टींचा विचार तुम्ही करताना दिसताय, जेणेकरून आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी व्यवस्थित व्हाव्यात किंवा होत नाहीयेत. तर अजून पण अशी एनर्जी आहे की तुमच्या आयुष्यामध्ये जर वाटत असेल तुम्हाला की एवढा स्ट्रगल करून जर आयुष्यात मी एकटा असेल किंवा एकटी असेल तर मला कोणीतरी हवं आहे जेणेकरून माझं दुःख कुठंतरी मी व्यक्त करू शकेल. एखादा मित्र असावा, मैत्रीण असावी, एखादं कोणीतरी व्यक्ती माझ्या आयुष्यात असावी जेणेकरून माझ्या आयुष्याचं दुःख दुःख माझं दुःख कोणीतरी समजून घेईल, माझ्याबद्दल कोणाला तरी काहीतरी फिलिंग येतील, माझं दुःख मी कोणासोबत तरी व्यक्त करू शकेल. अशा काही गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्या मनामध्ये येत आहे, तुम्हाला वाटत आहे, तुमची भावना त्यामध्ये क्रिएट होत आहे आणि ही जवळजवळ पहिल्या वीकपासूनच तुमच्यामध्ये जास्त एनर्जी दिसते आहे. ह्या सगळ्या भावना तुमच्या मनामध्ये म्हणजे हिलिंग, मनाची हिलिंग सुरू आहे तुमची. मनाची भावना तुमच्या दुःख व्यक्त करताना किंवा स्वतःचं मनाशी तुम्ही बोलताय किंवा स्वतःचं मन सावरताय, स्वतःला एक आधार देताय, अशा काही गोष्टी तुमच्यामध्ये या आठवड्यामध्ये घडताना दिसतील किंवा या महिन्यामध्ये सुद्धा घडताना दिसतील. जास्त स्ट्रॉंग एनर्जी जी आहे ती पहिल्या आठवड्यामध्ये आहे, जेणेकरून तुम्हाला असं वाटेल की मी काय गमावलं, काय मिळवलं, जेणेकरून माझ्यावरती आता हे दिवस आलेले आहेत. हँगमॅन आहात सध्या. जानेवारी महिन्याची परिस्थिती तुमची हँगमॅन असणार आहे की मी जे सांगते आहे त्यामध्ये तुम्हाला पण हे वाटणार आहे की सगळं मला दिसतंय, मला सगळं कळतंय, मी सगळं बघू शकतोय किंवा बघू शकते आहे, मला सगळं कळतंय, माझी लाईफ कुठल्या मार्गाने चाललेली आहे, माझ्या आयुष्यात काय चाललंय हे सगळं मला दिस दिसतंय, मला समजतंय, पण मी काहीच करू शकत नाहीये. मी मला काही म्हणजे जे ज्यावेळी करायचं होतं त्यावेळी मी केलं नाही, पण आत्ता मला सगळं अनुभवतंय, मला सगळं दिसतंय. मी त्यावेळी जर चांगलं राहिली असते किंवा राहिला असतो तर कदाचित आजही माझ्यावर वेळ आली नसती किंवा मी इतकं वाईट परिस्थितीमध्ये आले नसते किंवा आलो नसतो. हे असं वाटतंय तुम्हाला. हँगमॅन आहात सध्या, जेणेकरून जे काय झालंय हे दिसतंय, जाणवतंय, फील होतंय, पण तिथपर्यंत पोहोचू शकत नाहीये आता, कारण सगळं संपत आलेलं आहे किंवा आयुष्य कुठंतरी संपत आहे. जेव्हा आपल्याला वाटत असतं की आपण आयुष्यात करिअर करावं, त्यावेळेची वेळ जी आहे ती सरून गेलेली आहे. कमीत कमी आत्ता वाटतंय की जी वेळ होती ती आता परत नाही येणार, हे तुम्हाला आता कळून चुकलेलं आहे. जी वेळ होती आयुष्यात ती संपली आहे, आता त्या वेळेचा काहीच उपयोग नाही आहे. मला आता सगळं कळतंय, मला जाणवतंय, पण आता ती वेळ नाही आहे, ती वेळ संपली. हे सगळं विचार तुम्ही खूप डीपली जाऊन स्वतःबद्दल विचार करताय, खूप छान मनाची हिलिंग करताय, जेणेकरून तुम्हाला स्वतः दुसऱ्याकडे जाऊन दुःख व्यक्त करण्यापेक्षा स्वतःच्या मनाला तुम्ही सांगताय की माझं हे असं असं दुःख आहे, मला एवढा त्रास झाला, मी एवढ्या त्रासातून बाहेर आलो किंवा आले. ह्या सगळ्या गोष्टींची हिलिंग तुमच्या आता सध्या सु सुरू आहे जानेवारी महिन्यामध्ये. जानेवारी पहिल्या आठवड्यात तुमचं जास्त जरासं ही एनर्जी आहे.
तर यामध्ये परत एकदा असं तुमच्यामध्ये आहे की आठ दिवसानंतर परत एकदा चेंज होईल, ह्या सगळ्या विचारामधून परत एकदा चेंज होईल, बदल होईल, काहीतरी विचार तुमचा व्यवस्थित बॅलन्स होईल. हे सगळं तुम्ही विचार करून पण नंतर तुमच्या मनामध्ये एक आशा निर्माण होईल की जेणेकरून मला आता जगायचं आहे, मला माझ्यासाठी जगायचं आहे, जे झालं ते पास्टमधल्या गोष्टी मी सोडून देणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये मी खूप छान जगणार आहे, मला माझ्या स्वतःसाठी जगायचं आहे, माझं आयुष्य मला जगायचं आहे. अशा काही आशा, अपेक्षा, होप्स तुमच्या आयुष्यात परत निर्माण होताना दिसत आहेत. कुठेतरी तुम्ही थांबता, परत एकदा उठून उभारून तयार राहता आयुष्य जगण्यासाठी. परत एकदा नवीन उम्मीद, नवीन आशा मनाशी धरून तुम्ही कुठेतरी जगण्यासाठी तयार होत असता. तशीच एनर्जी आहे की तुमची ह्या आठ दिवसानंतर परत जानेवारी महिन्याचे आठ दिवस जेव्हा पहिल्या आठवडे पहिल्या वीकचे आठ दिवस जेव्हा होतील तेव्हाही परत एकदा तुम्ही तुम्ही स्ट्रगल करण्यासाठी तयार आहात, उभे राहिलेले आहात. मी करणार आहे, मला सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, हे सगळं तुमचं ठरलंय. पण तरीसुद्धा तुम्हाला बंधन फील आहे. असं नाही आहे की तुम्ही एकदम तडकाफडकी म्हणजे मन फ्रेश करून परत एकदा उभे राहता. याचा अर्थ असा नाही आहे की तुम्ही अडकलेले नाही आहे, पूर्णपणे अडकलेले आहात किंवा पूर्णपणे बंधनात आहात किंवा कोणत्या गोष्टीतून तुम्हाला मार्ग दिसत नाही आहे, कोणत्या गोष्टीतून तुम्हाला पुढे जाण्यासाठी काही गोष्टी तुम्हाला अडथळे येत आहेत, तुमच्या मनासारख्या काही गोष्टी घडत नाही आहेत, थांबतंय सगळं, तुम्ही सुरुवात करताय, परत एकदा शून्यावर येताय. म्हणजे कसं आहे, मार्ग कोणत्या गोष्टीतून तुम्हाला बाहेर पडण्यासाठी जे पाहिजे तो तुम्हाला मिळत नाही आहे. हो, होकार यावा, लवकरात लवकर आयुष्याचं सेटलमेंट कुठं तर व्हावं असं तुम्हाला खूप वाटतंय, पण तशा काही गोष्टी घडत नाही आहेत. याचं तुम्हाला दुःख खूप आहे, खूप म्हणजे खूप दुःख आहे तुम्हाला त्या गोष्टीचं. बघा, फाय स्टार आहे तुमचे आयुष्यामध्ये जानेवारी महिन्याचे म्हणू शकता किंवा या वर्षाचे दोन हजार सव्वीसचे म्हणू शकता. आयुष्यामध्ये फाय स्टार, सेवन स्टार आहेत, सॉरी सेवन स्टार आहे, सेवन नंबर तुमच्यासाठी या महिन्यामध्ये शुभ आहे. या महिन्यातल्या तुमचं व्यक्तिमत्व खूप प्युअर आहे, चांगलं व्यक्तिमत्व आहे, तुम्ही एक चा सोल पर्सन आहात. आयुष्याची प्रगती करताना तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने करताय. पण कसं आहे, ह्या सगळ्या अडचणीमुळे अडचण आहे ज्यामुळे तुम्हाला पुढं जाऊ शकत नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टी आयुष्यामध्ये घडत आहेत, याचं कुठंतरी दुःख आहे, मनाला वेदना आहे. तुम्हाला मी दाखवू शकते इथं कार्डमध्ये तुमचं सोल पर्सन खूप छान आहे, तुम्ही सेवन स्टार आहे, पण या कार्डमध्ये इथं हृदयावरती एक काळा डाग आहे जो तुमच्या आयुष्यात तुमच्या मनात कुठेतरी घर करून राहिलेला आहे. तुम्हाला दिसत असेल तर बघू शकता तुम्ही, एक कुठंतरी डाग आहे जेणेकरून तुम्हाला वाटतंय की सगळं करून सुद्धा एक मनात असं साचलेलं आहे जे तुम्ही कुणाला शेअर करत नाहीये, सांगत नाहीये, मनाच्या भावना मनामध्ये ठेवलेल्या आहेत. पण वाटतं तुम्हाला की माझ्याही आयुष्यात कोणतरी व्यक्ती असावा, कोणतरी व्यक्ती असावी जेणेकरून मी माझ्या आयुष्याचे दुःख कुणाला तरी सांगू शकेल, माझ्या आयुष्यातल्या वेदना मी कुणाला तरी सांगू शकते शकेल.
अपेक्षा, होप्स, आशा, एक एक गोल्ड म्हणजे एक अशी व्यक्ती तुम्हाला म्हणून वावरायचं आहे जेणेकरून एक स्वप्न, एक ड्रीम तुमचं आहे, एक चमक जी आहे ती तुम्हाला सगळ्यांसमोर आणायची आहे स्वतःबद्दलची. असं स्वप्न आहे तुमचं की एक ड्रीम, एक ड्रीम आहे स्वतःबद्दलचं, चमकण्याचं, स्वतः एक चमकण्याचं ड्रीम आहे, ते कंप्लीट लवकरात लवकर व्हावं हे सुद्धा तुम्हाला या जानेवारी महिन्याचा संकल्प कदाचित असू शकतो तुमचा. त्यासाठी कष्टसुद्धा घेताय, त्यावर प्रामाणिक कष्टसुद्धा आहेत. खूप त्या अगोदरसुद्धा कष्ट केले पण परत शून्यावर येते, कष्ट करताय परत शून्यावर येते. खूप म म्हणजे मानसिकरित्या तर तुम्ही डिस्टर्ब आहेतच, पण कसं आहे, कष्ट करताय, मग त्यावरती वर्क करताय, त्यावरती तुमचा फोकस आहे सगळ्या गोष्टींवरती की आयुष्यात कुठेतरी वाईट परिस्थिती सुरू आहे, त्याला कुठेतरी शून्य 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 प्रवासावर यावा आणि माझं आयुष्य कुठंतरी परत एकदा ग्रोथ व्हावं असं सुद्धा करताय. पैशासाठी सुद्धा काहीतरी प्रॉब्लेम सुरू असतील आयुष्यामध्ये, देणं घेणं असेल, कर्ज असेल किंवा अजून काही गोष्टी असतील तुमच्या आयुष्यामध्ये पैशासंदर्भात. कुठंतरी सगळं संपून आयुष्याचा ग्रोथ चांगला होण्यासाठी किंवा असं नाही की प्रत्येक गोष्टीसाठी फक्त चांगलं राहणं गरजेचं आहे. काही गोष्टीसाठी असं सुद्धा असतं, पैसा असल्याशिवाय कोण आपल्याला विचारत नाही किंवा आयुष्याला आपल्या ग्रोथ मिळत नाही आहे किंवा काही गोष्टी आयुष्यात सक्सेस व्हायच्या असेल तर तिथं पैसा दिल्याशिवाय त्या गोष्टी होत नाहीत. त्यासाठी सुद्धा वर्क करताय तुम्ही, मेहनत घेताय, कष्ट करताय, एक एक रुपया आपल्याजवळ जमा करून ठेवण्याचा प्रयत्न करताय. पण काही गोष्टी हातातून सुटत जातात, त्या आपल्या हातामध्ये येत नाहीत. अचानकपणे खर्च वाढणे किंवा अजून काही होणे, असं काही काहीतरी सुरू आहे आयुष्यामध्ये तुमच्या. प्रयत्न करून सुद्धा शून्यावर येत आहे. पण ह्या जानेवारी महिन्याच्या आठवड्याला तुम्हाला एक सक्सेस, तुम्ही मनाची मनाला एक शपथ घ्या. ह्या जानेवारी महिन्याच्या एक तारखेला स्वामी समर्थांच्या समोर बसून स्वतःला प्रॉमिस करा, स्वामींना प्रॉमिस करा की मी आयुष्यामध्ये ग्रोथ करणार आहे. येणाऱ्या दोन हजार सव्वीसमध्ये मला या संकल्प करायचा आहे. जेणेकरून हातात पाणी घ्यायचं, एक फूल घ्यायचं, अक्षदा घ्यायच्या, हळदी कुंकू घ्यायचं आणि स्वामींना स्वामींना जल अर्पण करायचं, संकल्प करायचा. श्री स्वामी समर्थ महाराज, मी ह्या दोन हजार सव्वीसमध्ये माझा जो संकल्प आहे मी तुम्हाला अर्पण करत आहे आणि हा संकल्प पूर्ण होण्यासाठी मला तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहा. आणि मी सदैव हा प्रयत्न करेन की जो माझा संकल्प आहे तो संकल्प आपण बोलायचा, असं नाही की मनात ठेवायचा. संकल्प बोलायचा आणि जल अर्पण करायचं त्या हातामधलं पाण्यामध्ये खाली हे घ्यायचं प्लेट वगैरे आपल्याकडे जे अवेलेबल आहे ते, आणि ते अर्पण करायचं आणि स्वामींना आपली इच्छा पहिला बोलून हे करायचं. मी जे या दोन हजार सव्वीसमध्ये ज्या काही गोष्टी करणार आहे त्या माझ्या होऊ देत आणि यासाठी तुमची साथ मला असली पाहिजे. अशा काही गोष्टी आहेत. त्या हा संकल्प आहे माझा दोन हजार सव्वीसचा, हे करायला तुम्ही विसरू नका. बघा, तुम्हाला ह्या संकल्पामुळे कुठेतरी स्वामी तुम्हाला नक्कीच पाठ पाठीशी उभे राहतील. नक्कीच असं खूप म्हणजे मला स्वतःला सुद्धा अनुभव आहे, तुम्ही सुद्धा करून बघा. ग्रोथ आहे आयुष्यामध्ये. जानेवारी महिन्यामध्ये काहीतरी नवीन, ह्या वर्षामध्ये तुम्हाला काहीतरी नवीन अचीव होताना दिसतंय. चांगला मार्ग तुम्ही निवडताना दिसताय, काहीतरी चांगलं आयुष्यात घड घडताना दिसतंय, चांगल्या गोष्टीकडे वळण घेताय तुम्ही. हे सगळं तर महत्त्वाचं आहे की जे विचार तुमच्या अंतःकरणातून सुरू आहेत, अंतःकरणातून म्हणजे मनातून, हृदयापासून ज्या गोष्टी आता तुमच्या फिलिंग, बोलणं जे सुरू आहे त्याचं कुठेतरी ग्रोथ होतंय. म्हणजे तुमचं हार्ट चक्र ओपन होतोय आता. हार्ट चक्र ओपन होतंय. मनाची भावना तुमची काय आहे ती समजून घेण्याचा प्रयत्न करायला सुरुवात झालेली आहे तुम्हाला. जग काय म्हणतंय, काय म्हणतंय, काय टोकतंय, काय रोखतंय ह्याचा काही तुम्हाला विचार पडलेला नाही आता. जे चाललंय ते व्यवस्थित चाललंय. ह्यामधून तुम्ही एक शाईन करणार आहे, एक चमक येणार आहे तुमच्यामध्ये, जेणेकरून आयुष्यातल्या काही गोष्टी तुमच्या व्यवस्थित होऊन जातील या वर्षातल्या, या दिवसातल्या, या महिन्यातल्या. तर आपण आता दुसऱ्या डेकमधून बघणार आहोत, श्रीकृष्णांच्या डेकमधून बघणार आहोत. श्रीकृष्ण काय सांगताना दिसत आहे, श्रीकृष्ण तुम्हाला काय बोलत आहेत किंवा कोणत्या देवतेचा आशीर्वाद तुम्हाला देताना दिसत आहेत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. कोणत्या देवतेचा आशीर्वाद आहे? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. द डेव्हिलची एनर्जी आहे. लक्ष लक्ष केंद्रित करणे गरजेचे आहे या महिन्यामध्ये. ज्या गोष्टीसाठी सक्सेस तुम्हाला हवा आहे, ज्या गोष्टीसाठी सक्सेस हवा आहे त्या गोष्टीमध्ये एनर्जी कनेक्ट होणं किंवा त्या गोष्टीशी कनेक्ट निगडीत होणं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला गरजेच्या आहेत. नकारात्मक गोष्टींचा विचार करू नका. विश्वास एखाद्या गोष्टीवर ठाम ठेवा, जेणेकरून तुमचं काम लवकरात लवकर कंप्लीट होईल. आणि नकारात्मक गोष्टींचा विचार तुम्ही या महिन्यामध्ये करू नका, हे सुद्धा तुम्हाला सांगण्यात येत आहे. अडचणी आल्या तर त्याच्यावर मात करण्यासाठी तुम्हाला तुम्ही या महिन्यामध्ये सक्षम आहे, हे सुद्धा तितकंच सत्य आहे. स्वामींचा संदेश तोच आहे तुम्हाला. बघा, ही जी डेक आहे ती अमावस्या आणि पौर्णिमा ह्या काळातील काही गोष्टी तुम्हाला दर्शवण्याचा प्रयत्न करत असते. आणि जानेवारी महिन्याची जी सुरुवात आहे ती पौर्णिमेच्या काळापासून होत आहे. आणि जानेवारी महिन्याचा जो संपणारा काळ आहे तो अमावस्ये अमावस्येनंतरचा होणार आहे. त्यामुळे सुरुवातीची एनर्जी जी आपण चेक करणार आहे ती पौर्णिमेची करणार आहे. पौर्णिमेची एनर्जी तुमच्यासाठी काय सांगताना दिसत आहे, पौर्णिमेचा काळ तुमच्यासाठी काय सांगतोय, कोणत्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचत आहेत, कोणत्या गोष्टी तुमच्यामध्ये होणार आहेत.
पौर्णिमेची संदेश काय आहे तुमच्यासाठी? श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जंगली जंगली बने म्हणजे स्वतःच्या अस्तित्वात या. ही सगळी एनर्जी जी तुम्ही दिलेली आहे किंवा तुमच्या आयुष्याची जी एनर्जी आहे त्या स्वतःच्या एनर्जीमध्ये या, स्वतःच्या फिलिंगमध्ये या, स्वतःचा विचार करा, स्वतःच्या भावनांचा विचार करा, स्वतःला काय वाटतंय, स्वतःची इच्छा काय आहे, स्वतःला काय वाटतंय, ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला विचार करायचा आहे. जगाचा विचार तुम्हाला करायचा नाही. कोण मला नावं ठेवतंय, कोण काय करतंय, कोण काय करतंय. जे स्वतःच्या इथून मनातून जे येतंय ते तुम्हाला ऐकायचं आहे. स्वतः शांतपणे बसायचं आहे, स्वतःची भावना स्वतः पुढे व्यक्त करायची आहे. त्यातून तुम्हाला रिझल्ट काय लागतोय किंवा काय गोष्टी तुमच्या पुढे येत आहेत त्याचा विचार तुम्हाला करायचा आहे आणि मग त्याच्यावरती तुम्हाला या महिन्यामध्ये ग्रोथ करायची आहे. या महिन्यामध्ये म्हणण्या अगोदरच मी सांगते तुम्हाला, या वर्षामध्ये जर ह्या गोष्टी तुम्ही फॉलो केल्या सुरुवातीला आत्तापासूनच तर कदाचित कुठेतरी तुम्हाला मार्ग व्यवस्थित लागेल. तर अजून दुसरी एनर्जी आहे ते स्वाभाविक राहा, स्वभाव तुमचा चेंज होऊन देऊ नका. स्वाभाविक म्हणजे जे स्वभावात, मूळ स्वभावात जे तुमच्या आहे, वरच्यावर तुमचा स्वभाव दुसरं बोलतंय म्हणून तुम्ही त्याच्यावरती रिॲक्शन देणं ही नाही. जे मूळचं स्वभाव आहे, तुमचं तत्व जे आहे त्या तत्वाच्या मार्गावरती राहा. तत्व जे आहेत, आता माझं तत्व मी सांगते तुम्हाला, सपोज मी सांगते तुम्हाला, माझं तत्व जे आहे ते मला खोटेपणा पचत नाही. हे तत्व ओरिजिनल आपल्या मनाची भावना आपली आहे. मग त्यासाठी आपण तडजोड कुठं करत नाही. हे आपली खरी आपली रियालिटी आहे ही. हेच तुम्हाला करायचं आहे, जेणेकरून तुमच्या मनाची भावना काय आहे, तुमचं काय सत्य आहे ते तुम्हाला स्वाभाविक जे आहे ते तुम्हाला करायचं आहे किंवा त्यामध्ये ग्रोथ करायची आहे व्यवस्थित. तर आत्ताची एनर्जी आपण चेक करणार आहोत ती पौर्णिमे अमावस्येची करणार आहोत. अमावस्येची भावना तुमच्यामध्ये काय येणार आहे किंवा अमावस्येचा संदेश तुमच्यासाठी काय असणार आहे. सिंह राशीचंच कार्ड आलेलं आहे. सिंह राशीसाठी अमावस्येचं कार्ड आले आहे. विनम्र राहा, नम्रतेनं राहिलात तर या महिन्यामध्ये तुमचा सक्सेस, या महिन्यामधल्या तुमच्या काही गोष्टी सक्सेस होताना दिसतील. भविष्यात जाऊन सुद्धा या महिन्या अमावस्येचा संदेश तुम्हाला आहे की नम्रतेने, विनम्रतेने, एकदम नम्रपणे राहिलात तर कदाचित तुमच्या आयुष्याचा सक्सेस किंवा आयुष्यातल्या चांगल्या गोष्टी तुमच्या व्हायला सुरुवात होतील. श्री स्वामी समर्थ. अपनी शक्ती में कदम रखो. मी मगाशी पण तेच सांगितलं, तुमच्या शक्तीचा वापर आता तुम्ही करा. अशा खरं खरं जे मनापासूनची जी भावना आहे ती कुठंतरी आता म्हणजे आपल्या तत्वावरती जर चालत तुम्ही व्यवस्थित राहिला, जे बुद्धीला जे तुमच्या पटत नाही किंवा मनापासून जे स्वीकार काहीतरी गोष्टी तुमच्या पटत नाही त्या तिथं स्टॉप करत राहा. समोरच्यासाठी मनमानी आहे, त्या समोरचा मग बोलला की आज हे कर, हो करतो, असं नाही. जिथं तुम्हाला पटत नाही, ज्या गोष्टी तुम्हाला पटत नाही तिथं कुठंतरी थांबा आता, कारण थांबण्याची वेळ आहे. कारण आयुष्यात खूप प्रॉब्लेम आधीच झालेले आहेत. कुठेतरी तुम्हाला जर बॅलन्स व्यवस्थित करायचा असेल किंवा आयुष्याचा स्ट्रगल व्यवस्थित मार्गाने जायचा असेल तर नाही त्या गोष्टीसाठी आपण साथ नाही द्यायची. जे पटतंय ते होय, नाही पटत नाही पटत मला माझ्या या यापुढे मला ह्या गोष्टी करायच्या नाही आहेत. भले मला इन्कम कमी होऊ दे, भले मला सगळेजण नावं ठेवू देत, भले मला कोणीही काहीही बोलू दे, ह्या गोष्टी तुम्हाला फॉलो करायच्या आहेत.
तर बाप्पांचा संदेश काय आहे तुमच्यासाठी हे आपण बघूयात. बाप्पांचं काय सांगणं आहे तुमच्यासाठी. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ. ते रीडिंग करताना सुरू सवय झालेली आहे श्री स्वामी समर्थ सर्वांना कसे आहात, बरे आहात ना म्हणायची, ते सारखं तोंडात येतं, त्याबद्दल सॉरी, कारण येतं ते तोंडात माझ्या. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गणपती बाप्पांचा संदेश काय आहे? डिलीट करायचा आहे, बरोबर आहे. जे आपण रिडिंग घेतो त्याच्या अनुसरूनच आहे. तुमच्या आयुष्यातल्या काही गोष्टी ज्या आहेत तुम्हाला डिलीट करायच्या आहेत, डिलीट करत राहायचं आहे. नकारात्मक गोष्टी, नकारात्मक विचार, नकारात्मक माणसांचा शब्द जरी तुम्हाला एखादा खटकत असेल किंवा कोणत्या माणसाने तुम्हाला दुखावलेला असेल किंवा लोकांच्याकडून वाईट संदेश जर तुमच्यापर्यंत पोहोचतो होत असेल किंवा एखाद्याची निगेटिव्ह शक्ती जर तुम्हाला फील होत असेल, एखादा व्यक्ती तुमच्याबद्दल वाईट बोलत असेल आणि ती व्हायब्रेशन तुम्हाला कॅच होत असेल, बाबा हा माझं माझ्यासमोर उभा राहिला आहे तो माझ्याशी माझ्याबद्दल त्याच्या मनात वाईट विचार आहेत, असं जर व्हायब्रेशन तुम्हाला येत असेल तर नक्कीच डिलीट करायचं आहे. ते डिलीट करत राहायचं आहे, जेणेकरून मना मन फ्रेश ठेवायचं आहे तुमचं. हे होत नाही आहे कुणाकडून, पण तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. प्रयत्नार्थी परमेश्वर, प्रयत्न हे करत राहायचं आहे. तर दुसरं कार्ड तुमच्यासाठी आलेलं आहे बाप्पांच्याकडून. स्पष्ट बोला, स्पष्ट राहा, स्पष्टतेत. मी मगापासून तेच सांगते, जे स्वभाव तुमचा आहे तो स्पष्टतेचा आहे, मनात कपट नाही आहे तुमच्या महत्त्वाचं म्हणजे. आणि ते कुठंतरी कुठेतरी तुमचं घर करून गेलेलं आहे किंवा स्वभावच तुमचा कदाचित सिंह रास आहे, त्यामुळे सिंहासारखेच तेजस्वी आणि सिंहासारखंच वागणं तुमचं असणार आहे, हे मी नक्की सांगू शकते. तर अशी एनर्जी तुमची आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आयुष्याचा काळ म्हणजे हा निगेटिव्ह शक्ती जी आहे ती कितपर्यंत बदल, कधीपर्यंत बदलेल? श्री स्वामी समर्थ. सिक्स वीक, सहा आठवडे तुम्ही काम होण्यास सुरुवात, तुमचं काम होण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजे एंजल्स किंवा परमेश्वर किंवा आपल्या आयुष्यातले ज्या आपले एंजल्स, आपले गुरु जे आहेत, आपण ज्या आराध्य दैवतांची आपण ज्या सेवा करतो ते आपलं कार्य करायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. आणि आपलं हिलिंग मनाचं, कारण एनर्जी तुमची जी दिसते ते अशी दिसते आहे की तुमच्या मनाची सुरुवात व्यवस्थित झालेली आहे किंवा आयुष्यातल्या सगळ्या गोष्टी मार्गी लागण्यासाठी सुरुवात झालेली आहे. स्वतःच्या मनाची हिलिंग व्हायला सुरुवात झालेली आहे. स्वतः स्वतःचा विचार करायलासाठी तुम्ही तयार झालेले आहेत. त्यामुळे आता जग काय बोलतंय याचा तुम्हाला काही फरकच पडत नाहीये. तुम्ही स्वतःच्या एनर्जीमध्ये कनेक्ट आहात, चांगले कनेक्ट आहात. तर आई रेणुका मातेची एनर्जी तुमच्यासाठी काय असणार आहे, अंबे माताची एनर्जी काय असते आहे तुमच्यासाठी हे आपण बघूयात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. आई जानायच्या नावाने चांगलं, रेणुकाच्या नावाने. श्री स्वामी समर्थ. बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊची एनर्जी आहे. एनर्जी चांगली आहे. उजवा कौल आहे. देवीचा आशीर्वाद आहे. ज्या देवतेची सेवा तुम्ही करताय, जी आराध्य दैवत कोणती तुमची असेल तर तिला एकदा जाऊन नतमस्तक व्हा. नवीन वर्षाची, नवीन महिन्याची साखर द्या किंवा साखर थोडीशी गोड नैवेद्य जरी काय असेल तर तुमचा तिथं नेऊन ठेवून या. देवीला नमस्कार करा, देवीचा आशीर्वाद घ्या, जेणेकरून सतत तुम्ही देवीच्या सानिध्यात राहा, देवीचं नामस्मरण करत राहा. देवीची चांगला कौल तुमच्या आयुष्यामध्ये आहे. सगळ्या गोष्टी, सगळे कोळी सोडवताना दिसत आहेत. त्यामुळे तुमचा बॅलन्स व्यवस्थित या महिन्यामध्ये किंवा या वर्षामध्ये होताना दिसतो आहे. तर श्री स्वामी समर्थ. छोट्या मोठ्या अडचणी या महिन्यामध्ये येऊ शकतील, पण त्याला नतमस्तक होऊ नका किंवा त्याला घाबरू नका. पुढे जाण्यास तयार राहा. ह्या महिन्यामध्ये तुमचं बऱ्यापैकी महिना तुमचा चांगला आहे, ग्रेट आहे. तर श्री स्वामी समर्थ. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.